नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपला उद्योगधंद्याविषयी नाही होणार आहे, तर हा माझा पर्सनल व्हिडिओ जो 16 सोमवारचे माझा उपवास चालू होते त्याचं उद्यापन झालेलं आहे, तर त्याविषयी हा व्हिडिओ इथे होणार आहे. उद्यापनाचा कार्यक्रम, गुरूंची पूजा तर कशी झालेली आहे तर हे इथे थोडक्यात मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. एडिट बिलकुल केला जाणार नाही व्हिडिओ. जसं गुरूंनी पूजा केलेली आहे, जसं त्यांच्या पद्धतीने जशी त्या मांडणी केलेली आहे, तर उद्यापन हे माझं सोमवारी 22 तारखेला झालेलं आहे. तर चला तुम्हाला मी इथे पूजा पण दाखवणार आहे. छोटासा जो कार्यक्रम झालेला आहे त्याचा इथे व्हिडिओ आपण काढलेला आहे. फॅमिलीमधले सगळे मेंबर आहेत, सगळ्यांबरोबर फोटो आम्ही काढले गेलेले नाही, कारण जेवढे फोटो आले तेवढे मी इथे टाकलेले आहेत. बाकी व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण फॅमिली बघायला मिळेल. आणि अशा पद्धतीने माझं 16 सोमवारचं उद्यापनाची खूप दिवसांची जी मी वाट बघत होते ते माझं आता पूर्ण झालेलं आहे. असे 1-2 सोमवार जे एकादशीमुळे मागचं उद्यापन माझं कॅन्सल झालं होतं, तर ते असे 2-3 सोमवार जे आहेत डिले झाल्यामुळं आता मात्र फायनली 22 तारखेला उद्यापन पूर्ण झालेलं आहे. छोटासा हा प्रोग्राम तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला आपण इथून पुढे व्हिडिओला सुरुवात करूया.
श्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातुः.
आता बेलाचे पान ठेवा प्रत्येकाला पालतं, बेलाचं पान पालतं, देठ पूर्वेला.
वन्तः सचेमहि रेखते रुद्रभागः सहस्राम्बिकया तञ्जुसस्वाहैखते रुद्रभागः आहुस्ते पशुः अरुद्रमभिमज्जवदेवं त्र्यम्बकं यथा नोऽभ्यस्य संस्करद्यथा नः श्रेयसस्करद्यथा नोऽव्यवसाय यात.
तुम्ही पण ठेवा बेलाचं पान. बेलाचं पान तुम्ही त्यांना मदत करा, बेलाचं पान ठेवायला. कालखंड पिता पुत्र, विशिष्ट कालखंड माता पिता पुत्र. एक थोड्या दिवसासाठी आपण, थोड्या वर्षासाठी आपण एकत्र आलेलो आहोत आपल्या ह्या अखंड प्रवासामध्ये. तर आता इथे जे जे 7-8-10 नियम सांगितले, आरती झाली, जेवण झाले, घरी गेले, संसाराला लागले, प्रपंचाला लागले, सगळं करा, पण ते बस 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 जवळ जवळ थोडा गुरुजींना यायला काही तांत्रिक कारणास्तव विलंब झाला, त्याच्यामध्ये यजमानांची कुठलीही चुकी नाही. तर या ठिकाणी मला यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो, खेद व्यक्त करतो. ते काढा ते सगळे पुढे मागं जाऊ द्या. मागं घराचं सिच्युएशन हॉल तिथलं असलेलं फर्निचर हे पाहून आडलं की हे ठेवायचं, आपण हे केलं घेतलं सगळं असं नाही ठेवायचं.
आंटी बोलू राहिली आंटी.
बोटाची कात्री, अंगठ्याची कात्री करायची नाही.
ठेवा, ठेवा. ठेवा कापूर, ठेवा गुरु.
तेव्हा त्याला वर्ष 100 वर्ष.
हे इंधन म्हणून कापूर
हरि ओम. अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा. सूर्यो ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा.
दोन गोळ्या याच्यात टाका.
अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा. ज्योतिः सूर्यः सूर्यो ज्योतिः स्वाहा.
गोळी याच्यात होता. बस बस. तो लाडू ठेवा मध्ये टोपली.
अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा.
ताई साहेब, तुम्ही इकडे या.
ज्योतिर्ज्योतिः सूर्यः स्वाहा.
उभं राहा. ताई साहेब, तुम्ही उभे राहा.
अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा. ज्योतिः सूर्यः सूर्यो ज्योतिः स्वाहा.
दोन्ही हात करा. दोन, दोन, तीन आणि तीन. आता कृपया एक मिनिट, एक 30 सेकंद लक्ष द्या. तुम्ही इकडे तोंड करा दोघी जणी. या आमच्या दोघी बहिणींकडे इकडं ताईसाहेबांच्या हातात 3 नैवेद्य, इकडं ताईसाहेबांच्या हातात 3 नैवेद्य आणि इथं मी 3 घरातल्या देवाला, पूजेला आणि अग्नीला 3 ठेवले. एका ताटामध्ये आपण 9 नैवेद्य घेतले, 9 नैवेद्य घेतले. आता 100 वर्ष, 100 वर्ष ताई काही नाराज नाही ना तुम्हाला? मी म्हणजे तिकडं समोर तोंड करायला लावल्यामुळं काही नाराज नाही ना? ऐका, 100 वर्ष प्रत्येक सणाला, घरी काही पूजा असेल त्या पूजेला किंवा प्रत्येक सणाला एका ताटात 9 नैवेद्य घ्यायचे. वर्षभरात 12 महिन्यात 12 सण, त्या 12 सणाला सत्ययुगामध्ये, द्वापार युगामध्ये, त्रेतायुगामध्ये हे 24 तासातून 3 टाइम होते 9 नैवेद्य. पण कलियुगामध्ये वर्षभरात फक्त सणावाराला, वर्षभरात फक्त सणावाराला 9 ठिकाणी नैवेद्य ठेवायचे आयुष्यभर सणावाराला. एखाद्याच्या घरी काही महिने चालू आहे त्या महिन्याला श्राद्धाला, दिवाळीला, दसऱ्याला, पूजेला, सणावाराला 9 ठिकाणी नैवेद्य ठेवायचे. ते 9 ठिकाण गाय, कावळा, कुत्रा, 3 जिवंत प्राणी, 84 लक्ष योनींचे प्रतिनिधी. गाय, कावळा, कुत्रा, गाय, कावळा, कुत्रा, जमीन, पाणी, अग्नी, तुळशीला, घरातल्या देवाला आणि एक तर वास्तुपुरुषाला किंवा पूर्वजांच्या फोटोला किंवा पूजेला. समजा सत्यनारायण असेल तर सत्यनारायणला, एखादा सण असेल त्या सणाला, त्या विशेष देवतेला. तर अशा प्रकारचे नैवेद्य आपण सर्वांनी आयुष्यभर, पूर्वीच्या काळी हे रोज होते तीन टाइम, पूर्वीच्या काळी हे रोज होते 3 टाइम, पण हल्लीच्या कलियुगामध्ये आपण फक्त सणावाराला ठेवायचे आहे. ओके, आता तुम्ही जमीन, पाणी, अग्नी, जमीन, पाणी, तुळशी, जमीन, पाणी, तुळशी ठेवून द्या.
करा.
जमीन, पाणी, तुळशी ठेवून द्या. 1 लिटर पाणी घ्यायचं, त्याच्यात टाकून द्यायचं.
तरी चालेल ना.
किंवा विहीर जवळ असेल जमीन. नमः, ओम भौमाय नमः, ओम शुक्राय नमः, ओम शनैश्चराय नमः, ओम राहवे नमः, ओम केतवे नमः, ओम शनैश्चराय नमः, अग्निनारायणाय, वेदनारायणाय, सूर्यनारायणाय, सत्यनारायणाय, बद्रीनाथाय, केदारनाथाय, जगन्नाथाय, रामेश्वराय, अष्टविनायकाय, द्वादश ज्योतिर्लिंगाय, ओम त्र्यंबकराजाय, ईश्वराय, भगवंताय, परमात्मने नमः.
स्वाहा. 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 स्वाहा.
ओम करालाय नमः. ओम हेतुकाय नमः. ओम वसिष्ठ अरुंधत्यै नमः. लक्ष्मी नारायणाय नमः. शिव पार्वत्यै नमः. ओम विठ्ठल रुक्मिणी देवतायै नमः. शिव पार्वत्यै नमः. ओम वसिष्ठ अरुंधत्यै नमः. अत्रि अनुसया देवताभ्यो नमः.
स्वाहा.
कालाय नमः. सर्पदेवतायै नमः. ब्रह्मा विष्णु महेशाय नमः. ब्रह्मा विष्णु महेशाय नमः. आत्मा परमात्मने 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 नमः. ओम आत्मा परमात्मने नमः. ओम आत्मा परमात्मने नमः. आत्मा परमात्मने नमः. ओम आत्मा परमात्मने नमः. ईश्वराय नमः. ओम ईश्वराय नमः. ओम ईश्वराय नमः. ब्रह्मदेवाय नमः.
परिवार वंदन सर्व
संकष्टी.
दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, काम
नवखावती पिपराळा भक्ताची माळा त्रिनेत्री बाळा.
कंठे माळा. लावण्य सुंदर मस्तकी आरती ओ वाळू भगवती ओ वाळू, तुझ कर गौरा, जय देव जय
पार्वती सर्वांच्या माळा. ऐसा शंकर शोभे कुंभावे भोळा.
स्वामी शंकर. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, तुझ कर करू.
देव दैत्य सागर मंथन पै केले. वाढले तरी काय अडचण नाही, वाढल्यास वाढू द्या.
व्हिडिओच काढणार व्हिडिओ येतात माझ्या तुला व्हिडिओ काढायला चालेल. चल. सांगितलं मी फोन करून. मम्मी पप्पा तो व्हिडिओ शूटिंग कर. काय येऊ राहिले ते?
गोदावरी सती गोदावरी उपासना, सती गोदावरी उपासना,
एक मिनिटाचं काढायचं एवढं बस. हम्म? मम्मी करेन ना नंतर कट आपल्याला काय.
एका बाजूला आहे, एका बाजूला वाढायला चालू करा.
मला
ज्या महादेवाला गंध नाही त्यांना गंध लावा, ज्या पार्वतीला
तू काढ व्हिडिओ, मी काढते वाढते.
काय चालू आहे तुझं?
हळद कुंकू लावा. तुम्ही आता इथं शंकराचे प्रतिनिधी आहे, पार्वतीच्या प्रतिनिधी, तुम्ही शिव पार्वती म्हणून बसलेले, देव म्हणून बसले तुम्ही, देव मानव नाही, देव म्हणून बसले तुम्ही.
जाय का वाडा नाही हाय माणसं माणसं. वाढला तुला हौस आली का?
शंकराच्या जागेवर आहे, पार्वतीच्या जागेवर आहे.
अरे इकडे
आपल्या सर्वांना थोडं जेवायला
मम्मीला कळायला पाहिजे ना वाढणारे किती लोक होते. केला फोन येत ते. डबरे मामा नीट वाढ,
नाही, 16 लागत, 16 लागत, 16 झाले ना,
नीट वाढायचं काम कर. मामा मामा
चालतं.
अजून एक आज एक.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, दह दहवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी कृपा अन्न हे पूर्ण ब्रह्म
हात धुवून काढावं लागेल तुला. आया लोटून बाई.
जाणिजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ. पाणी ताटात होते, पाणी थोडं पाणी नाही आलेलं आहे, काय हरकत नाही, नुसतं नमस्कार करा. ताटाची आहुती, आहुती ताटाच्या बाहेर ठेवा, बारीक एक दोन भाकरी.
टफी चल. मागं बाई पाय.